अट्टल दुचाकी चोरट्यास संजयनगर पोलिसांनी केली अटक, पाच दुचाकी जप्त. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 14/12/2024 रोजी रात्री माधवनगर मेन रोडवरून रवींद्र आत्माराम खोत, राहणार जुना बुधगाव रोड, लक्ष्मीनगर यांची ॲक्टिवा दुचाकी गाडी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची तक्रार त्यांनी संजयनगर पोलीस ठाण्याला दिली होती. त्या अनुषंगाने पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना रेकॉर्डवरील अट्टल दुचाकी चोरटा सागर धनाजी लोखंडे हा ITI कॉलेजसमोरून ॲक्टिवा दुचाकी घेऊन जाताना दिसला. त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने सदरची दुचाकी चोरल्याची कबुली दिली. कोठडीत तपासादरम्यान त्याने आणखी चार मोटरसायकली चोरून एका ठिकाणी लावल्याचे कबूल केले. त्यानुसार पोलिसांनी चार दुचाकी जप्त केल्या आहेत. त्याच्याकडून 1,30,000 किमतीच्या एकूण पाच दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. याचा पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करत आहे.